राजापेठ पोलिसांनी एकोणीस वर्षीय प्रेम चिलके याला चायना चाकूसह ताब्यात घेतले आहे. प्रेम चिलके या युवकावर गुन्हेगारी इतिहास असून तो हमालपुरा परिसरात दहशत पसरवण्यासाठी सक्रिय होता.
राजापेठ डीबी पोलिसांनी गंभीर माहिती प्राप्त झाल्यावर तातडीने कारवाई करत प्रेम चिलके याला अटक केली आहे. प्रेम चिलकेवर चार पंचवीस आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यावर फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गंभीर हल्ला आणि राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील तीनशे सव्वीस कारवाईचा गुन्हा समाविष्ट आहे. या कारवाईसाठी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी आणि उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पोलिसांनी विशेष मेहनत घेतली आहे. पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वाखाली डीबी पोलिसांची एक तुकडी तयार करण्यात आली होती, ज्यात मनीष करपे, पंकज खटे, रवी लिखितकर, विजय राऊत, गणराज राऊत, सागर भजगवरे आणि संजय कडू यांचा समावेश होता.
ही कारवाई राजापेठ आणि आसपासच्या परिसरात अधिक सुरक्षा निर्माण करण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. चायना चाकू आणि दहशतवादी कृत्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. येत्या काळात अशा घटनांचा सामना करण्यासाठी पोलिसांची आणखी कडक तपास सुरू राहील.